तर हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे. आता उठलो मी, फ्रेश वगैरे थोडं होतो, नंतर मग थोडं बघूया इकडे बाहेर. आता वाजलेत 8 वाजलेत. रात्री झोपायला अक्षरशः 2 वाजले, कारण झोप पण लागली, थंडी वगैरे वाजत होती, कारण चादर वगैरे आणली नव्हती. तर उठलो, थोडं फ्रेश वगैरे होतो आणि बघतो थोडं काय नाश्ता वगैरे करायला मिळतंय, कारण त्या दोघांना पण उठवायचं आहे ना, तर थोडं त्यांना बघतो, ते पण उठवतात. तर मित्रांनो आता फ्रेश वगैरे झालोय, हे दोघे जण पण आलेत, थोडा नाश्ता मागवलाय आम्ही. त्या इथे दुसरं काय नाश्ता खाण्यासारखं नाही, कारण आता विश्वास उडालाय, जे रात्री जेवण खाल्लं त्यावरून आता विश्वास उडालाय, त्यामुळे फक्त समोसे वगैरे मागवलेत खायला आम्ही. तर प्रत्येकाने 2-2 समोसे घेतले, खातोय जरा नाश्ता वगैरे करतो आणि थोडं ऊन वगैरे आलं की थोडं बाहेर वगैरे बघतो, डोअरला वगैरे बसायला मिळालं तर, कारण ते पण बसून बसून आता खूप कंटाळा आलाय. तर आता ट्रेन कमलपट्टीला पोहोचले. इथून आता सकाळचे किती 8:30 वाजलेत, अजून आम्हाला तिकडे पोहोचण्यासाठी 12 ते 11 तास लागणार आहेत. एवढा प्रवास कसा करायचा तेही कळत नाही आहे, कारण खूप बोर झालोय रात्रीपासून. रात्र कसं रात्र निघून गेली कारण झोपलेलो, बट आता दिवस कसा जातो ते झालं, कारण गरमी पण होणार आणि परत इथे टाइमपासला पण आता काही नाही, नेटवर्क तर सारखा येतोय जातोय. तर कसं काय करायचं बघतो. आता डोअरमध्ये बसलोय, थोडं ऊन घेतोय, कोवळा ऊन घेतोय, थोडं गरम होतो, कारण रात्रीपासून खूप थंडी लागली, कारण हे नव्हतं ना आमच्याकडे, चादर वगैरे काहीच नव्हती. थोडं आता ऊन घेतोय. हा एकटा फक्त चादर घेतलेली आहे एकट्याने, हरामीने आम्हाला घेतली नाही चादरमध्ये, एकटा चादर घेऊन चांगला डाराडूर झोपलेला आणि आम्ही ते दोघे जण कुडकुडतोय थंडीमध्ये, ना काही अंगावरती होतं ना स्वेटर पण आणलेलं, हे जॅकेट होतं ते सुद्धा बाहेरून एवढं गार झालंय ना. तर आता थोडं तर ट्रेन आता भोपाल जंक्शनला थांबले. इथे किती वेळ थांबेल काय माहित नाही, कारण इथे एक क्रॉसिंगला वगैरे दुसऱ्या पण ट्रेन लागलेत, मालगाडी वगैरे आहेत क्रॉसिंगला. तर इथून कधी सुटते ते आता बघावं लागेल. ॲक्च्युली ऑलरेडी टाइम थोडी डिले झाले, 15 ते 20 मिनिटं डिले झाले. तर हॉर्न तर दिलाय, बहुतेक सुटली. तर मी आतमध्ये जाऊन थोडं बसतो. आता लवकर नाही स्टेशन, तर थोडा आराम करतो सीटवरती. तर मित्रांनो आता दुपारचे 2:30 वाजलेत, 2:30 झालेत, तर झाशीला पोचलोय. अजून कमीत कमी आम्हाला 4 ते 4.5 तास लागणार आहेत. मग त्यानंतर आम्ही पोचू की mathura जंक्शनला, तिथून उतरून मग पुढे कसं जायचं ते नंतर प्लॅन करू. आता इथे खूप भूक पण लागले, बट खायचं पण मन करते, बट रात्रीचं जे खाणं खाल्लेलं ना त्यामुळे आता थोडं असं कसं तरी वाटतं की कोणतं खाणं मागू आता ते. तर बघतो थोडं काहीतरी असं ड्रिंक वगैरेच पिऊन थोडं राहावं लागेल. जर चांगलं मिळालं खाणं तर काहीतरी खाऊन घेऊ. त्या दोघांनी पण अजून काही खाल्लं नाही आहे, तर बघतो त्या दोघांना पण विचारून, जर त्याने काही खात असतील तर मग बघतो त्यांना कंपनी थोडं देतो. तर दुसरं जेवण तर नाही खायला काय भेटलं, म्हणून आता ही लस्सी घेतली आणि थोडी पाणी बॉटल घेतले.
मित्रांनो आता आग्र्याला पोचतोय. खूप वेळ झाला, बोर पण झालं, खूप झोपलेलो. आता राहुल आला उठवायला, त्यामुळे उठलोय. आता इथून आपल्याला जास्तीत जास्त 1 तास लागणार आहे त्याला. तर 1 तासानंतर आपण पोचू मथुरेला. मग तिथे उतरून पुढे बघू काय बस करा, ऑटो करायची की कोणती ओला उबर वगैरे तिकडे काय आहे का अवेलेबल. पब्लिक तर सर्व खाली झाले आता, एवढी जास्त नाही उरले कोण. तर पब्लिक थकले, कारण गाडी तर आहे वेळेवरती, पण एवढा जास्त लांबचा प्रवास होता ना. थोडं भूक लागले तर राहुलने बिस्किट आणलंय. डायरेक्ट जाऊन तिकडे जेवणार. तर बोललो एवढ्याला आता इथं घेऊन खायला काय फायदा नाही. मग एक बिस्किट फक्त घेतलं त्याने, तर ते आता खातोय.
कुठं आहे रे?
तर मित्रांनो फायनल आम्ही मथुरेला आता उतरलोय. इथे आम्हाला ईस्टला जायचं की वेस्टला ते माहित नाही, बट आम्ही मॅपवरती थोडं चेक करतो, ओला किंवा उबर आहे का चेक करतो, किंवा दुसरे कोणते ऑटो वगैरे इथे जातात का. तर चला मग आता जाऊया आपण आपल्या लोकेशनला, हॉटेलवरती जाऊया डायरेक्ट. मथुरेचं पूर्ण लोकेशन. आमचा राहुल, रोहित, इथे आम्ही उतरलो, ती आमची ट्रेन आहे तिकडे. आता गेटमधून बाहेर पडतोय. ऍक्च्युली लेफ्टला व्हायचं की राईटला ते माहित नाही, पण जाऊन तर आता चेक करावं लागणार आहे. ते आहे मथुराचं पूर्ण रेल्वे स्टेशन. तर आम्ही mathura जंक्शनला इथे बाहेर मेन गेटला आलोय. मागे आहे mathura जंक्शनचा मेन आहे, आणि इथे मागे ऑटो स्टँड तर आहे, बट बघू आता कुठे काय भेटते का. राहुल चल, आम्हाला पण ऍक्च्युली माहित नाही कुठे बस वगैरे मिळते का, चेक करतो इथे कुठे मिळते ते. तर आता फायनली पोहोचलोय आम्ही इथं मथुरेला. आता इथे आम्हाला ओला उबर आम्ही चेक करायची होती, पण ओला उबर भेटत नाही इथे कुठे, कारण आम्ही आलोय पण लेट आलोय. आम्ही 8 वाजता आलोय. आम्हाला हॉटेलमध्ये जायचंय 10च्या आधी जायचंय, कारण 10 नंतर हॉटेलचे गेट बंद होतात. त्यामुळे जे आता ऑटो भेटेल त्यांनी आम्ही चाललोय. ऑटोला थोडे जास्त पैसे सांगितले, पण आम्हाला लवकर जायचं असल्यामुळे आम्ही जे भेटेल त्याच्यानंतर जायचा प्रयत्न करतो. येताना तिकडून येताना एक वेळेस बघू आम्ही कोणतं लेट यायचं की नाही ते. तर त्याने सांगितले 500 रुपये, ओला उबर 350 सांगत होतं, बट आता टाईमवर ते भेटणार नाही का, त्यामुळे जे भेटतंय त्यांनी बघतो आम्ही, जातो ॲडजस्ट करतो. तुम्ही बघू शकता की ऑटो पण एकदम आहे जुन्या प्रकारची. मागे तिला बसायला वेगळा सीट आहे, तिथे साईडला वेगळ्या सीट आहे. तर आता भेटले त्यांनी ॲडजस्ट करतो आणि भेटू डायरेक्ट आपण हॉटेलवरती. निघालोय आम्ही आता जायला, बघूया कोण अजून त्याला भेटले नाही. अजून एका दोघांना तो घेणार होता, बट अजून कोण आला नाही इथे. तर ठीक आहे ना, आम्हाला घेऊन चाललाय, लवकर जाऊ दे. एकदा एकदा हॉटेलला पोहोचलं की काही प्रॉब्लेम नाही, कारण तिथे कसं चेक इन आहे ते थोडं लवकरच आहे. तर आता मी निघालोय जायला. तर ऑटो बघू शकता तुम्ही इकडच्या कशा आहेत त्या, एकदम इलेक्ट्रिक आहेत आणि छोट्याशा कॉम्पॅक्ट आहेत. आता मुंबई टाईपसारख्या आपल्या नाहीत की CNG वाल्या आणि त्यामध्ये मिनिमम फक्त 3 माणसं भरायची. इथे जेवढी भेटेल मॅक्झिमम 5-6 माणसं भरतात इथं, मध्ये इलेक्ट्रिक असून सुद्धा. पण एवढीशी छोटीशी आहे ना, म्हणजे आपले ऑटो असतात ना त्यापेक्षा पण एकदम छोटेशा आहेत आणि त्यामध्ये पण एवढी माणसं भरलेली आहेत. बाई कोहरा अंधेरा ही अंधेरा आहे, <laughs> पूर्ण कालोख आहे. कुठे आणले काय माहिती, पण नाही मॅप बरोबर आहे, मॅप बरोबर नेतोय.
मॅपवरतीच घेऊन चाललाय. तर फायनली आम्ही पोहोचलो आता इथे आमच्या इथे. तर इथून थोडं मंदिर शोधत शोधत जातो, कुठे आहे ते पण माहीत नाही. तर काय ऑटोवाल्याने थोडं आम्हाला लुटलंय, बट काय करणार आता, आम्ही फर्स्ट टाइम आलोय तर थोडं काय आता ऍडजस्ट करावं लागतंय. पोचलो आम्ही इथे, ऑटोवाल्याने सोडलंय आम्हाला, पण चालल्याने आम्हाला अर्ध्यातच सोडलंय, त्याच्या पुढे आम्हाला चालत जायला लावलंय.
गाडी दाखव आपली.
तर आता मी चालत चालत चाललोय, हॉटेल शोधतोय. मॅपवरती बघ ना कुठे आहे ते.
मॅप काय
अरे मॅपवरती टाका ना, काय फालतूगिरी करताय, ऑलरेडी उशीर झाला आपल्याला. तर हॉटेल शोधत शोधत चाललंय. एवढी थंडी आहे ना, 18 डिग्री सेल्सिअसवरती थंडी आहे. आणि आमच्या इकडे आता जेव्हा आम्ही निघालो तिकडे काहीतरी 28 डिग्री सेल्सिअस होती. आता एवढे हात कुडकुडतायत ना सगळे आमचे, बोटं पण चालत नाही आहेत, एवढी बेकार थंडी लागते इकडे.
वापरा काय तो आतमध्ये आहे पूर्ण.
तर एवढी थंडी लागते ना, हात एकदम असे आकडलेत आमचे पूर्ण. आणि इथे आमचा कुठे गेला पण तर रोहित आहेस ना बाळा? एवढी थंडी लागते.
बर्फ पडल्यासारखं वाटते मला इकडे.
शोधत तर चाललं हॉटेल आम्ही. तिथे हॉटेलमध्ये बोललं जेवणाला वगैरे आहे सर्व जेवण, तर चेक करतो तिथं नॉनव्हेज आहे की नाही ते माहीत नाही, बट चेक करूया पण एकदा विचारून. ते राहिलं, हात आमचे एकदम आखडलेत, हॉटेल पण सापडत नाहीत. ऑटोवाल्यांना बोलतो वन वे आहे तर गाडी पुढे जाणार नाही, तुम्ही तिकडून पुढे चालत जावा. आम्ही आलो थोडेसेच पैसे देऊन, हा आमचा एक माणूस आहे पैसेवाला, तो थांबला अजून त्याला पैसे द्यायला.
रोहित बागुडे पैशाला.
नाही तर आम्ही त्याला थोडेसे पैसे देऊन पळालेलो म्हणजे निघून गेलो तिथनं. त्याला बोललो की हा बरोबर आहे, तो बरोबर घेत होता, त्याला मस्ती आलेली थोडी अजून पैसे द्यायची, असू दे मोठा माणूस आहे तो.
आता कुठं आहे? आता आतमध्ये आहे.
कुठं तर फायनल आम्ही पोचलो आहे, समोर आमचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जायचं आहे. तर चला मग आतमध्ये जाऊन जरा बघतो काय खायला वगैरे मिळतंय का. तर आता पोचलोय रूममध्ये. ही आहे आमची रूम, डिलक्स रूम आहे एक प्रकारे, थोडी AC पण आहे इकडे वरती बघू शकता, AC room आहे. तर आता पहिलं तर आम्ही जेवायला होणार, एवढी आम्हाला जोरात भूक लागली ना, तर आता सर्वात पहिलं आम्ही जेवण घेणार, त्यानंतर मग बघू की काही खेळायचं की नाही, कारण एवढं लवकर तर झोप नाही लागणार. तर थोडं अजून खेळायचं बघतो आम्ही. ते बघा काय मस्ती करतायत. तर चला आम्ही जातो जेवणाच्या इथे, बघूया काय जेवण आहे का. वरती ऑर्डर वगैरे दिले, तर थाळी बनवले. तर आता तो बोलला की रूममध्ये थोडा आराम करा, आराम केल्यानंतर तुम्हाला मी डायरेक्ट आराम केल्यानंतर आम्ही तुम्हाला रूममध्ये डायरेक्ट देऊन येतो.
घाम आले तुम्ही दुबईवर ना.
तर आमच्या लॉकर कर, लॉक खोल,
आता काय
हात एवढे गाराटलेत ना, दे धक्का दे, लाव लाईट लाव. तर थोडा आराम करतो, रिलॅक्स करतो, हा एकदम बरं वाटतंय थोडं. तर थोडं चाललोय जेवायला आता, जेवणाची आमची थाळी झाली तयार. लाव राव लॉक लाव.
घे.
तर थोडं चाललोय जेवायला आता, जेवणाची आमची थाळी झाली तयार. लाव राव लॉक लाव.
आमची थाळी आली इथे. हे आहे राजमा, हे मुला, हे चपाती आणि हा डाळ राईस. <laughs> तर आम्हाला हे भाजी तर आवडत नाही, पण आता आज रात्र कशी तरी काढायची तर थोडंफार खावं लागेल, जबरदस्ती खावं लागणार आहे आता. तर आता जेवण वगैरे आलो, टी शर्ट वगैरे सर्व चेंज केली. आता आम्ही तिघे पण जेवण आलोय, टी शर्ट वगैरे चेंज केले. आता थोडं झोपतो कारण दिवसभर झोप नाही भेटले. ट्रेनमध्ये एवढा गरमी होत होती आणि परत थंडी पण रात्री वाजत होती, कोणी स्वेटर वगैरे नव्हतं आणल्यामुळे. तर आता मस्तपैकी पूर्ण झोपतो. आता हे सर्व आमचं हे आहे हॉटेल वगैरे आहे. तर इथे आता मस्त चादर वगैरे घेऊन झोपतो शांतपणे. तर भेटूया आता पण उद्या सकाळी, तोपर्यंत गुड नाईट.